नमस्कार, मी सायली आपलं Marathi Bookshelf या चॅनलवर स्वागत करते. खूप पूर्वी मी विश्वास नांगरे पाटील यांचं पुस्तक मन में है विश्वास याचा बुक रिव्ह्यू टाकला होता. त्याचा पार्ट 2 घेऊन यावा हे फार मनात होतं, पण समहाव ते जमतच नव्हतं, वेळ तो योग जुळूनच येत नव्हता. त्या पार्ट 2मध्ये अशी माझी इच्छा होती की त्यांच्या इंटरव्ह्यूमध्ये जेव्हा त्यांना विचारला एक शेवटचा प्रश्न, अंतिम प्रश्न, जो निर्णायक ठरला त्यांच्या UPSC मधल्या सिलेक्शनसाठी, त्या प्रश्नाचं उत्तर देताना त्यांनी शाळेत शिकलेली एक कविता La Mancha यांची इंग्लिश कविता मराठीतनं अनुवाद करून त्या पॅनलला सांगितली आणि ती कविता किंवा त्यांच्या मनातली ती महत्वाकांक्षा, ते भाव त्या कवितेतनं जेव्हा त्यांनी मांडले, ते त्या पॅनलपर्यंत अगदी व्यवस्थित चोखपणे पोहोचले आणि म्हणूनच केवळ त्यांचं सिलेक्शन झालं असावं असंही त्यांना वाटतं. चला तर मग ऐकूयात ही कविता La Mancha यांची. जे अशक्य आहे ते स्वप्न मला पाहायचं आहे. ज्या शत्रूचा कोणी पराभव करू शकत नाही त्याच्याशी मला युद्ध करायचं आहे. कोणालाही सहन न होणारं दुःख मला सहन करायचं आहे. ज्या ठिकाणी शूरवीर जाण्यास कचरतात तेथे मला धावून जायचंय. जे अक्षम्य आहे त्याला मला दुरुस्त करायचं आहे. पवित्र आणि सत्य आहे त्यावरच मला निष्ठा व प्रेम करायचं आहे. जो दूरवरचा तारा मला गाठायचा आहे, हीच माझी दुर्दम्य इच्छा आहे तो तारा गाठण्याची. कितीही निराशा पदरी पडो आणि कितीही दूरचं अंतर असो, माझ्या प्रतिज्ञेला फरक पडत नाही. हा लढा देताना, हा संघर्ष करताना कोणताही प्रश्न विचारायचा नाही, कोणताही थांबा घ्यायचा नाही. माझी नरकात जायचीही तयारी आहे, माझी नरकात जायचीही तयारी आहे, मात्र मात्र त्यासाठी असणारं कारण हे स्वर्गीय असलं पाहिजे. वा. माझी ही दुर्दम्य इच्छा कधी सत्यात उतरेल? जेव्हा युद्धभूमीवर एक सैनिक लढाईत जखमांनी घायाळ होऊन शेवटची विश्रांती घेत असेल आणि त्या ताऱ्याला आपल्या कवेत घेण्यासाठी, ते अंतिम ध्येय गाठण्यासाठी त्याचे शेवटचे सर्व श्वास धैर्य व संयमांनी मार्गक्रमण करत असतील. त्याला एकाच वेडानं झपाटलं आहे की जगभरातून त्याच्यासाठी श्रद्धांजली अर्पण करतानाचे शब्द असतील की तो शूरवीर अखेरपर्यंत लढला. जीवघेण्या वेदना, असंख्य जखमा त्याच्या शौर्याची, महत्वाकांक्षेची वाट रोखू शकल्या नाही. तो शेवटच्या श्वासापर्यंत असीम त्यागाचा, दुर्दम्य हौतात्म्याचा तारा गाठण्यासाठी कटिबद्ध होता. तर आजची ही कविता La Mancha यांची कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये अभिप्राय देऊन जरूर कळवा आणि stay tuned till next video. Till then, goodbye.